नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण तोरणपट्टी बघूया. हे बघा, ही एक तोरणपट्टी या पद्धतीची आणि दुसरी आहे ती मोठ्या पद्धतीची आहे. हे बघा, तुम्ही ही किती वाढवू शकता. हे बघा, त्यासाठी लागणार आपल्याला सुई, कात्री आणि लोकर. लोकर आता मी आता ही बाजूला आपण ठेवूया. ही पहिल्यांदा पट्टी बघूयात आपण. पहिल्यांदा आपण पांढरं लोक पांढरी लोकर घ्यायची आहे. एक, दोन, तीन. आता यामध्ये परत तीन क्रोशे काढायचे. एक, दोन, साखळी धरून तीन. झाले. आता इथं आपण तीन डबल क्रोशे घेणार, हे तीन साखळ्या घेणार आहे आणि उलटवून घ्यायचं आहे. आणि यामध्ये आपण या ह्याच्यामध्ये तीन साखळ्या घालणार आहोत. एक, आता आपण तीन साखळ्या, एक, दोन, तीन. परत हे उलटवून घ्यायचे. परत यामध्ये आता आपण तीन डबल क्रोशे, दोन, तीन. परत तीन साखळ्या, एक, दोन, तीन. परत आता आपण यामध्ये घालायचे. एक, दोन आणि तीन. परत तीन साखळ्या, एक दोन तीन. परत आता यामध्ये आपण हे मोकळे ना तीन साखळ्या, तीन डबल क्रोशे, एक दोन आणि तीन. परत आता तीन साखळ्या, एक दोन तीन. परत हे उलटवून घ्यायचे. परत तीन डबल क्रोशे, एक दोन आणि तीन. परत तीन साखळ्या, एक दोन तीन. परत उलटवून घ्यायचे. परत तीन डबल क्रोशे, एक दोन आणि तीन. हे बघा, आता हे आपण परत तीन क्रोशे, तीन साखळ्या घ्यायच्या, एक दोन तीन. परत उलटवून घेतलं आपण, परत तीन डबल क्रोशे, एक एक दोन तीन.
परत तीन डबल तीन साखळ्या घ्यायच्या, परत तीन डबल क्रोशे. प्रत्येक वेळेला उल तीन साखळ्या डबल क्रोशे झाले की उलटून घ्यायचं आणि मग उलटून उलट्या बाजूने आपण परत तीन डबल क्रोशे घालायचे आहेत. हे बघा, अशी आपली साखळी. परत तीन साखळ्या, एक दोन आणि तीन, परत तीन डबल क्रोशे, एक दोन तीन, तीन साखळ्या, परत उलटून घ्यायचे, परत तीन डबल क्रोशे, एक, अशी ही आपली साखळी तयार होणार आहे. आपण आता करून घेऊयात. हे बघा, अशी आपली ही साखळी तयार झालेली आहे. आता आपण आता हा हिरवा रंग आहे, त्या हिरवा रंगाने आपण बाकीचे बाजूचे जोडूयात. हे बघा, आता आपण हे असं कट करून घेऊया आणि इथून अशीच हे बंद करू. अशी ही आपली पट्टी तयार आहे. आता आपण आता हिरवा रंग भरूया. आता हा रंग जोडूया.
याच्यामध्ये आपण तीन डबल क्रोशे घालणार आहे. तीन साखळ्या, साखळीचा धरून तीन डबल क्रोशे. अगदी सोपी आणि सहज आपली पट्टी तयार होणार आहे. अशी तुम्ही तोरण म्हणून सुद्धा करू शकता. तुम्ही आवडेल ते तुमचे रंग तुम्ही घालू शकता किंवा आणखीनसुद्धा वाढवू शकता. हे बघा, असे तीन तीन डबल क्रोशे आपण प्रत्येक ह्याच्यामध्ये घालणार आहोत. हे बघा, तुम्हाला जे आवडतील ते कलर तुम्ही वापरू शकता. सहज, सोपी आणि लवकर झटपट तयार होणारी आहे आपली पट्टी ही. नुसती जरी ही अशी पांढरी लोकरची ही केली तरी तुम्ही साडीलासुद्धा लावू शकता. साडीला म्हणा, एखाद्या पिशवीला म्हणा, एखाद्या बेडशीटला म्हणा, असे तुम्ही डेकोरेशनसाठी करू शकता.
अगदी ज्यांना विणता येत नाही अशा व्यक्तीसुद्धा हे विणू शकतील, इतकी सोपी आहे पद्धत. आता इथं आपण साखळी घेऊयात. इथं असे डबल जरी तुमचं झालं तर तुम्हाला हे अडकवायला असं किंवा खिळ्यामध्ये अडकवायला सुद्धा सोपं जाईल. आता परत तीन, परत आपण यामध्ये घालणार आहोत. एक, दोन, तीन, परत यामध्ये तीन डबल क्रोशे, साखळी धरून तीन डबल क्रोशे. हे बघा, आता परत यामध्ये तीन डबल क्रोशे.
तुम्हाला व्हिडिओ व्यवस्थित दिसतोय ना? मगाशी माझा एक व्हिडिओ असा मी डिलीट करून टाकला, कारण तो त्याच्यातलं विणलेलं काही दिसतच नव्हतं, म्हणून मी तो डिलीट केला. पण आता तो व्यवस्थित दिसतोय का नाही हे मला नक्की कळवा. असे आपण पूर्ण करत जाणार आहोत शेवटी शेवटपर्यंत. प्रत्येक ठिकाणी तीन डबल क्रोशे. अगदी ज्यांना सुई धरता येत नाही किंवा कोणताही टाका घालता येत नाही तरीसुद्धा मी तुम्ही मला विचारा, मी तुम्हाला नक्की सांगेन. हे बघा, अशी आपली पट्टी तयार झालेली आहे, पहिली पट्टी. आणि ही आत्ता मी तुम्हाला करून दाखवलेली. ही अशी पट्टी छान तयार होते आपली. मग तुम्ही कितीही वाढवू शकता. आता मी तुम्हाला दुसरी पट्टी विणून दाखवणार आहे. इथं आपण स्किप करू.
तुम्हाला ह्याच्या पुढे वाढवता येत असले तर वाढवू शकता तुम्ही. कलर कोणताही वापरा, सुंदर दिसते पट्टी. तुम्हाला मी मगाशीच सांगितले, बेडशीट, तोरण किंवा साडीला लेस, ही मधली जी छोटी जी दिसते लाईन ही पांढरी, ही बेडशीटला किंवा तोरणाला किंवा एखादा रुमाल विणायचा झाला त्याला कडेने बॉर्डरसुद्धा म्हणून तुम्ही वापरू शकता. धन्यवाद. आवडल्यास लाईक करा, शेअर करा. ज्यांना साखळी विणता येत नाही किंवा टाके घालता येत नाही त्यांनी जरूर मला विचारा, मी नक्की सांगेन. धन्यवाद. सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्समध्ये जरूर कळवा.